तर गुड मॉर्निंग गाईज, जय अग्री कोळी. तुमचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर केवल म्हात्रे व्लॉग्स. तर आता जस्ट फ्रेश झालो आहे आणि आता चाललो आहे मी जिमला. तर जिमच्या आधी आपण करून घेऊया प्री वर्कआउट. प्री वर्कआउट झाल्यावर लगेच निघूया आपण जिमला. तर भेटूया आपण जिमला. तर जस्ट निघालो मी जिमसाठी. तर आता एक मित्र आहे माझा रितेश करून, तर तो I think आलेला आहे, बघूया. आलाय तो इथे. अय काय मारायचं आज?
काय मारतो?
चेस्ट. ते लोक आलेत, मला फोन केलेला कुठे रोहन दादा वगैरे जिममध्ये. आपणच लेट झालो रे आज.
9 दररोज
रोज 9ला जातो आपण.
आज बघू, पटपट मारू.
हां, तर इथे जिम आमची 2 मिनिटावर लगेच तुम्हाला दाखवतो मी जिम. तो आम्हाला मित्र आहेत, अजून मित्र आहेत वरती, ते गेलेत, ते लवकर आले आज. सो आम्ही चाललो तिकडे. सो जस्ट वर्कआउट करून आलो मी घरी. वर्कआउटचे व्हिडिओ टाकले नाही मी, टाकेन पण लवकरच टाकेन, नक्की बघा तुम्ही, ब्लॉगमध्येच टाकेन. सो आता घरी पण कोणच नाही, मम्मी पप्पा गेलेत लग्नाला. सो जेवण वगैरे सगळं करून गेलेत. तर आपण बघूया जेवणाला काय आहे. जेवण रेडीच आहे, तर बघू शकता तुम्ही. ही आहे ओके शिमला मिरचीची भाजी आहे, हे भात आणि हे डाळ असणार. हा डाळ आहे. आज काय सोमवार आहे भाई, मग काय व्हेज खायलाच लागणार आहे. सो तसं पण मला शिमला मिरचीची भाजी आवडतेच. तर बघू शकता जस्ट मम्मी आली आहे. काल ब्लॉगमध्ये दाखवलं नव्हतं, मम्मी आली आज, आता परत जाणार आहे लग्नाला. तर मम्मी काहीतरी बोल.
हाय गाईज, केवलने आमच्या कालपासून ब्लॉग चालू केलाय, तरी तुमच्या सगळ्यांनी तुम्ही सपोर्ट करा.
<laughs> तर परत जाणार आहे मम्मी लग्नाला. आणि तर पप्पा आले जस्ट घरी, बघू शकता. कालच्या ब्लॉगमध्ये पप्पाला दाखवलं नव्हतं, पप्पा आले आज. बोला.
केवलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा.
Thank you. बघा खायला वगैरे घेऊन आलेत सगळं.
दूध वगैरे ठेवून दे फ्रीजमध्ये.
तर इथे मम्मी त्यांना सोडायला आलोय मी. हे बघा मम्मी, मोठी मम्मी, काकू.
हाय.
तर उभे राहते इथे, तर बघूया लवकर येते की नाही. उभे राहिली आहे इथे, बघू शकता.
हाय गाईज, आम्ही चाललोय आमच्या भाचीच्या लग्नाला.
मम्मी हे चाललेत.
तुम्ही केवल पूर्ण सपोर्ट करा.
सामान बिमान ठेवून घेऊ आपण.
जवळ ठेव, ठेव, ठेव. एक खाली ठेवा, ती खाली ठेवा ट्रॉली.
केवळ सीटावर आणि हे सीटावर ठेव. गाडी तिथे ठेव सीटवर. कोणाला मला मध्ये जमेल, तुला बाहेर तिकडे बसायला बसायचं. मी साईडला हा, मी बसेल.
हा कन्यादानचं सामान आहे. चला चल नीट जावा. तर जस्ट आलो मी घरी मम्मी त्यांना सोडून. तर आता कंटाळा आलाय जाम. इथे काय परेश यांच्या घराचं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. सो आलो जस्ट घरी, आता पण दुपारच आहे, कंटाळा आलाय, झोप पण आली आहे जाम. तर हा बघा इथे काढून बसलाय, भाऊ आहे माझा, सक्का भाऊ आहे. सो बोल काहीतरी.
काय नाही, तुझंच पहिल्या ब्लॉगचा स्टॅट्स बघत होतो.
ओ
तर मित्रांनो, मी एक सांगेल की जसा आणि पहिल्या ब्लॉगला खरंच खूप चांगला रिस्पॉन्स भेटलाय. तर मी एक सांगेल की जसा रिस्पॉन्स तुम्ही पहिल्या ब्लॉगला दिला आहे, I hope की तुम्ही या पुढच्या ब्लॉगला पण थ्रू आउट देत राहाल, सपोर्ट देत राहाल. आणि जर ब्लॉग जे आवडत असतील तर कमेंट ड्रॉप करायला विसरू नका, कारण तुमच्या एक कमेंट ड्रॉप करण्याने तुमचं काही नाही जाणार आहे, पण चॅनलला नक्कीच एक ग्रोथ प्रमोट होईल आणि चॅनलला भरपूर हेल्प होईल. पुढच्या महिन्यातच तुम्हाला एक नवीन सिरीज ऑफ ब्लॉग बघायला भेटेल आणि तोपर्यंत डेली ब्लॉग्स केवलचे येतच राहतील. तर असाच सपोर्ट तुमच्या नेक्स्ट ब्लॉगला पण असू द्या. पहिल्या ब्लॉगला खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे, आपण बघत असू या ठिकाणी.
तर चला भेटूया आता. आता तर मी आराम करतो आणि मग भेटूया लगेच संध्याकाळी. संध्याकाळ झाली आहे आणि आलोय मी दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये. माझ्यासोबत प्रथमेश आहे. आयताकार महाराजांच्या मंदिरामध्ये आलोय, बघू शकता. तर काही संध्याकाळ झाली आहे, खूप भूक लागली आहे, घरी पण कोण नाही. सो आपण आता काहीतरी बनवूया आणि खाऊया.
कोणतरी आलाय गाईज. कोण आला? ए भाभी, परी भाभी. गाईज परी आली आहे आपल्या घरी. ये ब्लॉग बघितला की नाही कालचा माझा?
बघितला दोन वेळा.
दोन वेळा बघितला. कसा होता?
सॉरी, तीन तीन तीन.
कसा होता? मला तर आता तू पण येशील उद्या.
येणार.
भाभी आले गाईज घरी. तर आताच झाला आपल्या भजनचा पोला, बघू शकता तुम्ही. आणि आपल्या घरी आले परी. परी ये खाणार?
नाही.
मी बनवला आहे.
नाही.
अगं हा बघ, मी बनवलाय, मस्त आहे. खाणार खाणार खाणार.
नाही.
तर लवकर आपण खाऊन घेऊया आणि मग भेटूया. तर काही आता मी नाश्ता करतोय परीसोबत. परी आली आहे, परीसोबत नाश्ता करतोय. खा खा. तर नाश्ता करून घेतो, मग भेटू. जेवायला घेतले आता आणि इथे मुंबई इंडियन्सची मॅच चालू आहे आणि आज आपला नवीन बॉलर आलाय नमन तुषारा. मग आता राजस्थानची वाट लावणार आहे तो. सो बघूया आपण आणि मग जेवून घेतो मी आणि इथेच आपला व्लॉग एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.